तर हॅलो मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला एका शिवकालीन इतिहास म्हणला असणारा एक किल्ला, तो छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. छत्रपती संभाजीनगरहून 20 किलोमीटर असलेला दौलताबादचा किल्ला देवगिरी फोर्ट, आपल्याला त्याचं आज संरक्षण करायचं आहे, त्या किल्ल्याची ट्रॅकिंग करायची आहे. तर चला आपण सुरू करू आजच्या एका नवीन ब्लॉगला.
अरे प्रथमेश, कुठे आहे तू? लग्नाला गेला का? लग्नाला.
पोरं गेले का?
काय माहिती यार.
तर मित्रांनो, आता आपण का किल्ल्याच्या दौलताबादला आलेलो आहे. आता आपण किल्ल्याची ट्रॅकिंग सुरू करणार आहे. तर मित्रांनो, किल्ल्यावर जाण्याच्या पहिले सर्वांनी एकच काळजी घ्यावी, वर जाताना नाही का खूपच उंचीवर असलेला हा किल्ला, माझ्या पाठीमागे जो किल्ला बघताय तुम्ही, तिथं पाण्याची वगैरेची काही सोय आहे का नाही ते मला पण माहीत नाही. पण आपण सर्वांनी जाताना एकच ध्यान असावं, खाण्याचं, नाश्त्याचं वगैरे आणि पाण्याचे सर्वात महत्त्वाचे पाण्याची बिसलेरी सोबत घेणे हे खूप गरजेचं आहे. तर चला सुरू करू आपण आजच्या आपल्या ट्रॅकिंगला. तर मित्रांनो, आपण आता पाण्याची बॉटल वगैरे घ्यायची, थंडी बिसलेरी आहे, पाणी बॉटल हे सर्व घेणं महत्त्वाचं आहे, कारण वरती पाणी नसल्यामुळे पाण्याची बिसलेरी ही प्रत्येकाच्या सोबत असली पाहिजे. आणि वरती गेल्यावर भूक वगैरे तुम्हाला बसायचं असेल एखाद्या झाडाखाली तर तुम्ही नाश्त्यासाठी घेऊ शकता काही पण. तर चिवडा वगैरे, वडापाव, फळेसुद्धा भेटतात. तर मित्रांनो, आपण आता किल्ल्याला जाण्यासाठी सुरुवात. आपल्या ब्लॉगिंगमधला हा पहिला ट्रॅकिंग नाही आणि ते ट्रॅकिंग म्हणजे किल्ल्यापासून सुरुवात करत आहे. तर चला बघूया संपूर्ण किल्ला, किल्ल्यांची माहिती वगैरे. मित्रांनो, आपण आता नाही का तिकीट वगैरे काढलं. सर्वांनी जाता वेळेस तिकिटाची ध्यान ठेवायचे, तिकीट वगैरे काढणे हे खूप महत्त्वाचं आहे. तर तिकीट वगैरे काढून आपण आता करू सुरुवात, मेन सुरुवात इथून. फोटो वगैरे काय ते तिकडून येताना काढून नंतर.
आता काढून घ्या, ते येताना भेटते, येताना पैसे द्यायचे.
नाही, नंतर काढून घेतो.
आल्यानंतर कसं अजून एक मिनिट ऐका ना.
जायच्या आधी इथं नाही का फोटोग्राफर वगैरे ते भेटले ते. आता इथं नाही का फोटो वगैरे काढून घेऊ, मग शूट करायला वरती जाऊ. कारण का वरून येताना ते म्हणले वरून येताना तुला फोटो भेटून जाईल, कारण आपल्या तिकडून येताना टाईम पण होऊ शकतो, त्याच्यानंतर फोटोशूट वगैरे नंतर नाही होऊ शकत. तर आता फोटो वगैरे काय ते काढून घेऊ.
संस्कार गेला पुढे.
त्यांना फोटो वगैरे काढणं वगैरे झाले. आता किल्ल्याची ट्रॅकिंग इथून सुरू होत आहे. हा मुख्य दरवाजा आहे. तिकीट वगैरे फाडलं आणि तिथे एक नियम असा होता की आपल्याजवळ प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे असते, कागद वगैरे असतील तर ते कागदाला नाही का तिथं आपल्याला पैसे डिपॉझिट करायचे, कारण किल्ल्यावर घाण वगैरे नाही हो म्हणून. त्यासाठी पैसे वगैरे डिपॉझिट करावं लागतात. तुमच्याकडे बॉटल वगैरे असेल तर एका बॉटलीचे पर 20 रुपये तुम्हाला ते डिपॉझिट करावं लागतं. येताना तुम्ही बॉटल सोबत घेऊन आले ते ती बॉटल तिथे कमी करून द्यायची आणि तुमचे 20 रुपये तुम्हाला भेटून जातील. तर मित्रांनो, आता किल्ल्याच्या मुख्य दरवाजापासून आपण इथं मित्रांनो तो जो मांग बाला तो मुख्य पहिला दरवाजा होता. त्याच्यानंतर हा सगळ्यात मोठा दरवाजा आहे, दुसरा दरवाजा. इथून आपल्या पुढे सुरुवात करायची. मित्रांनो, आपल्या ब्लॉगमधला हा पहिला पहिला ब्लॉग आहे आपला हा, जो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला किल्ला, त्या किल्ल्याविषयी ब्लॉग म्हणून म्हणजे मला खुशी वाटते समजा की आपण देवगिरी फोर्टवर आलो. आणि मित्रांनो, हा किल्ला जर तुम्ही बघितला समजा, हा किल्ल्याची एक खासियत आहे, हा किल्ला शिवकाळीमध्ये कोणाला जिंकता आला नाही. या किल्ल्याची ही खासियत आहे, कोणाला जिंकता नाही आला. मित्रांनो, किल्ला म्हणजे मी पहिल्यांदा किल्ला पाहिला, पहिला किल्ला जो पाहणार मी, हाच जो किल्ला जो पाहतो हा पहिला किल्ला आहे माझा. तर इथून पूर्ण आपले जे ब्लॉग येणार आहे ते संपूर्ण किल्ल्यामध्ये असणार आहे. तर पहिला ह्या किल्ल्यापासून आपण ब्लॉग सुरू केलेला आहे. ऊन लय तापायलंय आणि उन्हामध्ये मी फिरायला आलो इकडे. मित्रांनो, याच्या टायमाला तुम्हाला एवढंच भान ठेवायचं आहे, तुम्ही जेव्हा येता तुम्ही तेव्हाचं वातावरण चेक करा, कारण माझं वातावरण जे आहे ना ते खूप फुकलेलं आहे, 100% वातावरण फुकलेलं आहे. कारण मी मेमध्ये आलेलो आहे इथं आणि अशा वातावरण मे महिन्यामध्ये म्हणजे ऊन तर खूप आहे आणि किल्ल्यात फक्त किल्ल्याचं शिवाजी महाराजांचं बघण्यासारखं आहे.
दुसरं तुम्हाला वातावरणाची वगैरे काही इथं मजा वगैरे घेता येणार नाही. तरी पण इथले जे कर्मचारी वगैरे येते त्यांना इथल्या तेवढं त्याच्याकडून जेवढं इथं सुंदर ठेवते तेवढं सुंदर ठेवलेलं आहे त्यांना. तरी पण मी तो म्हणतो 90% इथं सुंदरता आहे. आणि मागं तुम्ही जो नियम ऐकला, पर हॉटेल 20 रुपये डिपॉझिट, तुम्हाला एकदम भारी वाटला. कारण त्यांना हे फायदे का होते माहिती आहे का? जास्त पर्यटक इथं घाणसुद्धा करत नाही आहे. आणि जे किल्ल्यावर घाण होणारी ती रिटर्न आणण्याची जबाबदारी पण पर्यटन घेत आहे. आणि असं प्रत्येक पर्यटन स्थळी नियम लागू व्हायला पाहिजे की जेवढा तुम्ही कचरा वरती घेऊन जासाल, तुमचं खायचं असेल वगैरे, कागद वगैरे असेल, त्याच्यावर प्रत्येक पर कचऱ्याला 20 रुपये डिपॉझिट तुम्हाला ठेवावं लागेल. तेव्हा मी तो म्हणतो पूर्ण महाराष्ट्र सुंदर आहे, सुंदर आहे पर्यटक. त्यावर तुम्हाला इथं एक पाटी वाचायला मिळते बघा, हत्ती तलाव, हत्ती तलाव म्हणून आणि भारत माता मंदिर इथं वरती बांध दाखवलेला आहे. आपण तिकडे जाऊ, बघू एकदा ते आणि त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो मी. हत्ती तलाव आणि भारत माता मंदिर. तर मित्रांनो, इथं पुढं आल्यावर नाही का आपल्याला इथं हत्ती तलाव दिसतोय. मित्रांनो, अजून वर पण नाही गेलो, अजून खालीच, अजून एक पायरी पण नाही चढली नाही. तर अजून इथलं जायचं आहे ना वरती, तिथं इथंच घाम आला आहे मला डायरेक्ट. तर पुढचा विचार करायचा माझा विचारच नाही होत आहे पुढे जाऊ का ना जाऊ, पण तरी पण काय जाऊच आपण, आलोय तर जाणार म्हणजे जाणार. तर मित्रांनो, आपल्या मागायचे बोट. मित्रांनो, आपण पोहोचलो तोफ संग्रहालयामध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ऐतिहासिक काळामधला तोफा, अशा भयान भयान इथं तोफा ठेवलेल्या आहे.
एवढं तर चाललो आहे. आता खरी ट्रॅकिंग इथून सुरू होणार आहे. त्या मुख्य दरवाजापासून, दरवाजा तिथून आपली ट्रॅकिंग सुरू होणार आहे.
बाप्पा, काय होतं? काय होतं?
मित्रांनो, कर वसुली करून या गाड्यामध्ये भरल्या जायचा. पुढे गेल्यावर तुमच्यासमोर एक चिली महल दिसेल. हा चिनी मातीपासून बनवलेला आहे. याच्यामध्ये मराठ्यांना आणि मुघलांना कैद करून ठेवलं जायचं. मित्रांनो, आता आपण थोडंसं पुढे जाऊ. मित्रांनो, वरच्या टोकावर गेल्यानंतर आपल्याला एक तोफ बघायला मिळते. या तोफीचं नाव मेंढक तोफ आहे. मागून हिचं जे टोक आहे ते मेंढकसारखं आहे, म्हणून हिचं नाव मेंढक तोफ असं ठेवलं गेलेलं आहे. भावा, रस्ता कोणता आहे? मित्रांनो, रस्ता काही समजत नाही आहे. पुरा भुयारी मार्ग आहे. मी सुद्धा दिसत नाही आहे. टॉर्च वगैरे लावा, पुरा अंधेरी मार्ग आहे. मला तर काहीच दिसत नाही आहे. भावा, पडशील. मित्रांनो, पूर्णपणे अंधार आहे. हा बाहेर मी वाचलो ना, अंधेरी मार्ग, मला वाटलं मग आपण जिथून आलो ती लाईट वगैरे आली होती, म्हटलं तेवढाच करून, पण हा तर पूर्ण इथून तर तिथून पुरा अंधेरी मार्ग आहे. इथून काही दिसत नाही. आणि हे मला माहीत नव्हतं, कारण पहिल्यांदा आलो ना किल्ल्यावर, त्यामुळे. इथं पुढे आल्यावर थोडाफार उजेड पाहायला मिळतोय, कारण इथं खिडकीचं वातावरण असल्यामुळे. मित्रांनो, मला वाटतंय आपण अर्ध्या मार्गावर पोहोचलोय. अजून समजा एवढं गाठायचं आहे. ते दिसेल अलीकडे एवढे एवढे ते वर वर टोकत टोक आहे अजून एक. आणि आपण जिथून आलो ना तो मार्ग आहे खाली.
थोड्या पुढे आल्यापासून आपल्या इथे एक गणपतीचं मंदिर बघायला मिळतं. गणपती बाप्पाचं मंदिर आहे. ते दर्शन वगैरे करू आणि पुढच्या ट्रेकिंगला सुरुवात करू. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला एक गणपतीचं मंदिर बघायला मिळतं. हिंदू धर्मातील इथे एक गणपतीचं मंदिर देखील आहे, जे की अजून तसंच तसं आहे.
बंद लावला. वर जाऊन आला का माय?
नाही जायचं आहे मला. त्या ठिकाणी गेल्यावर वाटायचं अर्ध राहिले, अर्ध्याच्या वर राहिले आहे चूक. वर म्हणजे वरच राहिले, आपण वरच राहत आहे वरती गेल्यावर. मित्रांनो, इथं जरा बऱ्या पायऱ्या दिसत आहे मला वरती, सावली वगैरे झाडं वगैरे लावलेले. तर मित्रांनो, सगळ्याला एकच विनंती आहे की तुम्ही जेव्हा कुठं बी येतच नाही तर कोणत्या बी किल्ल्यावर, कोणत्या बी फ्लॉटवर एखाद्या जाण्याची तयारी करताय तर वातावरणाची आणि स्वतःची अवस्था बघून जावा, नाहीतर माझ्यासारख्या अवस्थेत होऊ शकते तुमची. वरून खाली चप्पल तुटली आणि चालू ट्रॅकिंग. पण जाऊ द्या. तर मित्रांनो, आता इथे आल्यावर वाटतंय की आता अर्ध राहिले म्हणून, नाहीतर नाही का केलो होतो. आता वाटतंय अर्ध राहिले, कारण की गाडाचा टोक दिसू लागलाय. फास्ट म्हणून तेवढं पार करू. आणि मित्रांनो, इथं असे छोटे छोटे रूम आहे, छोटे छोटे म्हणजे भरपूर मोठं आहे म्हणलं तर. आता सगळ्यात टॉपवर आलेलो आहे. मला वाटतं आता आपला इथे स्टॉप जो आहे तो इथं खतम संपवतो काय असं मला वाटतं आहे, कारण वरती जाण्यासाठी नाही का मार्गच नाही दाखवते कोणता. 2 मिनटं विचारून. स्टॉप या खतम होता है क्या? मित्रांनो, वरती गेल्यावर तुम्हाला एक महल बघायला मिळेल. या महलाचं निर्माण बादशाहच्या सगळ्या सुखसुविधा बघून केलं गेलेलं आहे. हा रस्ता चढून रस्ता पळावरती जायचं, इथून जायचं. एक 40-50 स्टेप आहे बघा, 40-50 स्टेप.
शेवाळ्या दिसायला लागली बघा ना, हिरवगार झाली.
मित्रांनो, काळ्या टेकडीवर जाताना आपल्याला एक गुफा बघायला मिळते. तिथं संत एकनाथ जनार्दन महाराज यांची समाधी आहे. त्या गुफाचा दरवाजा बंद असल्यामुळे या छोट्याशा हॉलमधून तिथं दर्शन केलं जातं.
आणि का आपण आलो आहे सगळ्यात वरच्या स्टॉपला. आपल्याला जिथं जायचं होतं, जो स्टॉप क्लिअर करायचा होता, तिथं आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे जे तोफ बघताय, सर्वात मोठी तोफ आहे या किल्ल्यावरची. आता इथे एक नाही का वरती गेल्यावर आपल्याला एक दुर्गा तोफ म्हणून बघायला मिळते. दुर्गा तोफ खाली जी पाहिली तुम्ही तोफ, ती ते काळा पहाड तोफ आहे आणि वरती एक तोफ आहे बघा, दुर्गा तोफ. तिथं त्याची माहिती वगैरे. मित्रांनो, तुम्ही जे आता बघताय त्या तोफाचं नाव आहे दुर्गा तोफ. या तोफाची रेंज 3.5 किलोमीटर अशी रेंज आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि या ब्लॉगला इथं स्टॉप करून निघूया आपल्या खालच्या वाटेला.